यांना विनंती आहे त्यांनी कृपया स्टेजवरती येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
पैलवान विकास निंबाळकर बामणी आणि पैलवान दादा पवार वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी. आता तगड्या कुस्त्या लागल्या सर्व, अतिशय चांगल्या कुस्त्या. इथून पुढं राहिलेली एक सुद्धा कुस्ती लूज नाही. इकडं पट काढण्याचा प्रयत्न प्रणित भोसले पैलवानचा, पंढरपूरच्या अनुभवाला जवळ पैलवान आहे. अनेक मैदान गाजवून या मैदान मधला एक आदर्श पैलवान आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना पंढरपूरला महाराष्ट्रातला एक मोठा कारखाना, त्या कारखान्याचे माजी डायरेक्टर शेखर भाऊ भोसले यांचा चिरंजीव आहे आणि सुमित माने हा शिवनेरी तालमीचा स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे यांचा तो पट्टा आहे. इकडं दादा पवार लाल लांगेचा आणि विकास निंबाळकर निळ्या लांगेचा अशी कुस्ती. इकडं सुमित मदने, सुजित मदने वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी आणि केदारनाथ ढोपे लक्ष्मणदास व्यायामशाळा वाकरी वस्ताद समाधान अभंगरावचा एक पट्टा आहे आणि शिवछत्रपती पुरस्कार मागचे मानकरी इंटरनॅशनल पैलवान नामदेव बडरेचा एक पट्टा आहे. अतिशय चांगल्या कुस्त्या हो, चांगली कुस्ती लागली आता. मनोज जाधव इंडियन आर्मी सुभेदार स्वर्गीय काकासाहेब गायकवाड यांचे जावाई यांना विनंती आहे, आपल्या आखाड्यामध्ये पंच म्हणून न्यायदान करण्यासाठी नियुक्ती झालेली आहे.
शेगावचे युवक नेते श्री स्वप्नील शिंदे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतो. त्यांनी कृपया स्टेजवरती येऊन आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
मनोज जाधव साहेब,
स्वप्नील शिंदे शेगावचे युवक नेते यांना विनंती आहे त्यांनी कृपया स्टेजवरती येऊन
काकासाहेब गायकवाड आणि बाबासाहेब गायकवाड हरिभक्त परायण.
आणि खणखणीत कुस्त्याला सुरुवात झाली.
आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
हत्ती बांधण्याचा प्रयत्न इकडं
चालू झाली, सुरू झाली.
पैलवान विकास निंबाळकरचा, तिकडे प्रणित भोसलेचाही. देखा हाल लोक कुस्ती पाहतायत, त्या कुस्तीचा आनंद सज्जन प्रेक्षकाला मिळाला पाहिजे. मैदान तर बनाळीचं राज्यातलं उत्कृष्ट आणि दिग्गज मैदान आहे. सर्व गाव एका ठिकाणी येऊन गट तट जात बंद भेदभाव सर्व विसरून या महाराष्ट्रातला कुस्तीचा नावलौकिक इथं आज वाढतोय. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या येत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. तुमच्याकडं हजारो कोटीची संपत्ती आणि तुमचं शरीर साथ देत नसेल तर हजार कोटीची संपत्ती असताना टाटा
स्वप्नील शिंदे युवक नेते शेगाव यांना विनंती आहे त्यांनी कृपया स्टेजवरती येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
सायरस मिस्त्री नावाचा माणूस शरीरानं साथ सोडली जगात.
स्वप्नील शिंदे यांचा सत्कार करायचा आहे.
प्रसिद्ध मेंदू तज्ञ सोलापूरचे वळसंकर डॉक्टर स्वतःसाठी फिरायला विमान घेतलं होतं, स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून गेली.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी
आरोग्यम धनसंपदा
खास करून उपस्थित असलेले जत पंचायत समितीचे गट अधिकारी सन्माननीय श्री
आरोग्य हेच संपत्ती,
पैलवान
राम फरकांडे साहेब, त्याचबरोबर शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय श्री यांचं आगमन झालेलं आहे.
आरोग्य धनम. पैलवानाचा ब्रँड आहे
या मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवरती यावं.
कोणत्याही जाहिरातीची गरज नाही.
सन्मान्य श्री फरकंडे साहेब आणि श्री शेख साहेब या दोघांनाही विनंती आहे की त्यांनी कृपया विचार मंचावरती यावं.
प्रकाश काळे पैलवान मुबारक वस्ताची भेट घ्या.
आदरणीय श्री फरकंडे साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती जत आणि सन्मान्य श्री शेख साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती जत या दोघांनाही विनंती आहे त्यांनी कृपया स्टेजवरती येऊन आपला सन्मान स्वीकारावा.
सचिन माने कपडे काढा. गणेश गाडे या, गणेश गाडे या जयवंत शिंदे आलेला आहे. हो,
पैलवान बाळासाहेब माने आपण पंच म्हणून आत या.
इनाम रुपये 10,000 पैलवान प्रकाश काळे, सन्मान्य प्राध्यापक, युनिव्हर्सिटी चॅम्पियन आबासाहेब सावंत सर, संत दामाजी माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय मंगळवेढा येथे सेवा झाली त्यांची 30-40 वर्षाची सेवा.
सन्माननीय श्री गट शिक्षणाधिकारी फरकंडे साहेबांचा सत्कार या ठिकाणी बनाळीचे ज्येष्ठ शिक्षक श्री बलभीम काटे सर, त्याचबरोबर शिक्षक बँकेचे माजी चेअरमन सन्माननीय श्री राजाराम सावंत सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
आणि आज गावात आलेले एका मोठ्या पैलवानला घेऊन आखाड्यामध्ये फिरवत आहेत.
तो सन्मान स्वीकारावा.
प्रकाश काळे हा शिवराय केसरी किताबाचा मानकरी आहे.
सन्माननीय श्री गट शिक्षणाधिकारी फरकंडे साहेब, त्याचबरोबर
एकाच कुस्तीमध्ये जो पोरगा सावंत सरांच्या हातामध्ये 1.25 लाख रुपये एकाच कुस्तीमध्ये पटकवलेला पोरगा आहे, त्याची कुस्ती
जोड द्या जोड.
जत पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय श्री अन्सर शेख साहेब या श्री राजा नंदकुमार माळी सर आणि RR Sawant sir यांच्या शुभहस्ते या शिक्षणप्रेमी मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
प्राचार्य सावंत सर जोड द्या. यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. पैलवानाचा तोड नाही. प्राचार्य सन्माननीय पैलवान वस्ताद आबासाहेब सावंत यांच्या वतीनं या ठिकाणी पैलवानाचा सत्कार होतोय.
त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
सुमित तावडीतून सुटलेला आहे. दादा आणि विकास केदारनाथ तिकडं येवकाते, अविनाश इकडं केदारनाथ ढोप्यानं सुमितचा कब्जा, इकडं घुटना ठेवलाय पैलवान सुमित मान्यानं. प्रणित भोसलेच्या मानेवर सादिक पटेल हे पंचाची भूमिका बजावतात. ती 10,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. मोठ्या हिमतीनं घुटना ठेवलेला आहे माने पैलवान.
सचिन माने आणि प्रतिस्पर्धी कपडे काढून या. लोक आतुर झालेले आहेत शेगावच्या सचिन मानेची कुस्ती बघायला. या कपडे काढून सूर्य मावळतीकडे झुकायला लागला. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं पश्चिम महाराष्ट्रातलं एक मोठं मैदान आज पार पडतंय. बनशंकरीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये तिकडं एक पाय उचलून प्रणित भोसले निघून जाण्याचा प्रयत्न आणि कुस्ती डेंजरला आणि प्रणित भोसले वाचलेला. डेंजरला कुस्ती गेलेली होती. अटीतटीची कुस्ती समजली जाईल ती. परत घुटना ठेवलेला आहे.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी शेगावचे श्री तात्याचा धाबा या हॉटेलचे मालक संदेश शिंदे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात येतोय. बनाळीचे युवक नेते विजय देवकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येतो. त्यांनी तो सत्कार स्वीकारावा.
सुंदर मैदान, शिस्तबद्ध मैदान.
आणि कुस्ती ही मानसशास्त्र आहे, कुस्ती ही सायकोलॉजी आहे, त्याचं नाव पैलवान.
घाल की सवारी, घाल ढोप्याला, घाल घाल. अर
मधन्यानं स्वारी घातलेली आहे. वा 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 वा.
ए दादा,
सोड
शिक्षकांचं गाव, शिक्षकांच्या गावामध्ये शिक्षणाचे गट विकास अधिकारी, किती योगायोग मोठा आहे.
गणेश गाडी आत चला, आत चला.
हे बनाळी गाव घरागणित शिक्षक. सोलापूर जिल्ह्यात एक असंच गाव आहे लक्ष्मी दहिवडी, त्या गावात 600 शिक्षक आहेत. सोलापूर जिल्ह्यात एक गाव आहे उपळाई म्हणून माढा तालुक्यात एक जे क्लास 1 अधिकारी आहेत. सांगली जिल्ह्यात जत तालुक्यात एक गाव आहे बनाळी, त्या गावात प्रत्येक घरात एक शिक्षक असल्यासारखा. असा योगायोग आहे. भारत देशातलं आशिया खंडातलं शुद्ध शाकाहारी गाव कोणता आहे? तर बनाळी गाव आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. हे गाव निर्व्यसनी गाव, निरोगी गाव. निर्व्यसनी म्हणजे निरोगी. जो निर्व्यसनी राहील त्याला निरोगी राहण्याची संधी आहे. व्यसनी असलं की त्याच्या मागं आरोग्य बिघडलं म्हणून समजा लिव्हर तर फुगतंय, किडनी तर खराब होते, लय अवघड आहे. व्यसन सुरू झाले की त्याच्याबरोबर किडनी पर्यंत त्रास सुरू होतो लिव्हर.
म्हणून बनाळे गाव एक विशेष शाकाहारी, हे शाकाहारी, शुद्ध शाकाहारी.
हो, प्रणित भोसले आपली संपूर्ण ताकद पणाला लावताना दिसतात. नव्या नामाचं पोरग सुमित मान्या बरोबर.
आणि नामदेव
मुंबईचं पोरगा आटपाडीत प्रॅक्टिसला आहे.
पडरे यांचा पट्टा.
पण मी काय टोपी करणार पंच इथं मी परगावचा तुझ्यासारखा झालोय. तू कुस्ती खेळायला आला आणि मी बोलायला आलोय. पण काय परमेश्वर आहे. ओके, it's okay. Social मीडियाचा जमाना आहे. ही आत्ताची कुस्ती 2 मिनिटात अमेरिकेत पोचल. शबाश. चला, फरांडे साहेब, शेख साहेब यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. मान्यवर पाहुणे, अतिशय सुंदर कुस्ती. गणेश गाडे बागलीचा आणि पैलवान यशवंत शिंदे गावचा आणि आटपाडीला सराव करतोय. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव पटेल यांचा पट्टा.
टाक मग टाक जा. हे याला का
साईड पंच म्हणून शेख साहेब काम बजावतील.
बरोबर आहे.
शेख साहेब, शेख कुटुंबाला कमी लेखू नका. शेख कुटुंबात 5 मानाच्या गडात महाराष्ट्र केसरीच्या.
या खरोडगाडे गावचे
इस्माईल शेख, अप्पालाल शेख आणि बालारफी शेख, मुन्नालाल शेख हे खडकीचा आणि 2024 सिकंदर शेख अशी 5 शेख शेख आहेत. जवळजवळ 48 महाराष्ट्र केसरीतले.
या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले वाळेखिंडी गावचे युवक नेते सन्माननीय श्री आशिष शिंदे सरकार यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय.
तर काय करता ते आराम करणार आहोत.
त्यांनी कृपया स्टेजवर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
आराम सगळी हातात वही येते.
वाळेखिंडीचे युवक नेते सन्माननीय श्री आशिष शिंदे सरकार यांना विनंती की त्यांनी कृपया स्टेजवरती यावं.
आराम करंडे जा पहिला तुला तोपर्यंत आहे तोपर्यंत आज जर आहे तोपर्यंत जा, परत काय उपयोग होणार नाही.
पाणी पाहिजे विचार विचार. पाणी पाणता पाणता.
कौतुक आहे प्रणित भोसले पैलवानचं.
कृपया स्टेजवरती येऊन दीपक खोडे यांचा सन्मान करायचा आहे. शेगावचे युवक नेते दीपक खोडे यांचा सन्मान बाळकृष्ण देवकर यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
ताना ना ना.
कुस्तीचा निकालच लागणार आहे त्या प्रणित भोसले आणि सुमित माने.
जाऊ दे पेम घे मिटून. आराम.
रणजित आगलावे आलाय का? जवळ्याचा पैलवान रणजित आगलावे आटपाडीला सराव करतोय. आणि प्रवीण हांडे.
रणजित आग लावे जवळा.
लोकरेवाडी गावचे सरपंच सन्मान्य श्री गजानन पवार साहेब हे या ठिकाणी कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत.
विठ्ठल बुरगे यांचा पट्टा आटपाडीला सराव करतोय रणजित आग लावे.
त्यांचाही या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सन्मान करण्यात येतोय. त्यांनी कृपया स्टेजवरती येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. लोकरेवाडी गावचे सरपंच सन्मान्य श्री गजानन पवार साहेब यांना विनंती आहे की त्यांनी कृपया स्टेजवरती येऊन आपला सन्मान स्वीकारावा.
साधिक वस्ताद त्यांना बोला.
डॉक्टर अशोक सावंत यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
डावाची अशी नसेल कुस्ती उशीर लावली जाईल.
आर आर सर सर का?
हो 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 हो. लक्ष्मण करांडे हातवरती जुनवणी आणि बिरदेव मोठे पंढरपूर तालुक्यातला तनाईचा पैलवान. ही फार चुरशीची कुस्ती आहे. ही कुस्ती माझ्या नजरेसमोर 2 ते 3 वेळा झालेली आहे. आज बनाळीमध्ये तीच कुस्ती लागलेली आहे. यशवंत आणि गणेश काही घडलेलं नाही. तिकडे प्रणित भोसलेनं घुटना ठेवलेला.
आणि मर्दाला मर्द भेटला.
बच गयो. प्रणित भोसलेचा आत्मविश्वास वाढ या सीझन समोर आहे. डिसेंबर आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल 6 महिना जून पर्यंत सीझन चालणार. वाहेगुरु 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 वाहेगुरु. चला वा रे वा. झांजवाल्या मामाचं कौतुक आहे. वाघ म्हातारा झालाय पण हराळा खायला तयार नाही. वा रे वा. प्रणित भोसले, विठ्ठल आखाडा पंढरपूर, शेखर भाऊ भोसलेंचा चिरंजीव, माजी आमदार भारतनाना भालकेंचा पट्टा नव्या दमाच्या सुमित मानेवरती विजय मिळवून बनाळीच्या मैदानाचा हिरो ठरलेला. टाळ्या वाजवा या पोरासाठी.